टायसन भात.
हां.
त्याच्यानंतर एक दुसरं एक आयरॅट होतं.
आयराट बियाणे आपली त्याची
हां, हो हो. आणि आरोग्यासाठी ती चांगली बियाणी होती.
चांगली होती.
धान्य म्हणजे कमीत कमी माणसाकडे थोडाफार थोडाफार केला तरी पण वर्षाला पुरेल इतकं धान्य टिकत होतं.
हम्म.
त्या टायमाला नाचणीसुद्धा जुनी होती, कालपेरी, हां, नाचणी आणि एक झाबरी म्हणून अशा दोन नाचणीची बियाणी होती.
हम्म. दास ना कालपेरी. अजून? अच्छा. हां.
ती पण आता ती क क जसं काय हे कार्यामध्ये नाही राहिलेली नाही.
ती पण आता का काळाच्या ह्याच्यामध्ये सगळी गेली.
ती मच्छीची कुटी, हां, मच्छीची कुटी आणायची, चेचायची आणि ती बारीक करून ठोंब्यामध्ये घालायची, ती नाचणी तयार.
कुटी. हां. हां. बरोबर.
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावले तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप खास आहे आणि विचार करण्यासारखा आहे, कारण आजकाल बघताय की सगळे लोक आता जी शेती आहे ना ती मॉडर्न पद्धतीने करतात. तर याच्या आधीची जी शेती पद्धती कशी होती, त्याप्रमाणे याच्या आधी लोक कोणती भाताची बियाणं वापरायची, त्याचप्रमाणे कोणती नाचणीची बियाणं वापरायची, तर ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी खूप सारे विषय कव्हर केलेत, जसं की जी भाताची जुनी बियाणी होती जी आजकालच्या पिढीला माहीत देखील नसेल, तर ती बियाणी कोणती होती, त्याचप्रमाणे धान्य साठवून ठेवण्याच्या पद्धती कोणत्या होत्या, त्याचप्रमाणे भात लागवडीची पद्धती कोणत्या होत्या, खतं लोकं कोणती वापरायची, असे बरेच विषय मी एक्सप्लोर केले. तर आमच्या वाडीतील ज्येष्ठ मंडळी म्हणजेच सीताराम बाबा आहेत, तर त्यांच्याशी मी हितगुज साधण्याचा प्रयत्न केला, तर खूप सारी जुनी माहिती मिळाली, तर ती माहिती मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. त्याचप्रमाणे चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील दाबा, कारण मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत असतो. So let's start video.
तर तात्यानो, मी काय म्हणतो, आपली जी जुनी भाताची बियाणी होती ना, ती आता कुठेतरी काळाच्या ओघामध्ये नाहीशी झालेली आहेत.
हां, होय, नाहीशी झालेली आहे. तर ते मी तुला काय सांगतो, पहिला म्हणजे काय <clears throat> टायसून होती, टायसून भात, टायसन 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 भात.
तर हां. टायसून. हां, टायचन. अच्छा. हां.
त्याच्यानंतर एक दुसरं एक आयरॅट होतं.
आयराट.
हां, आणि त्याच्यानंतर सोनपलचं भात एक होतं.
अच्छा. सोनफळ.
हां, सोनपलचं तांबडं, म्हणजे ते सर्व गोष्टीला सगळे तेजश्री.
हां. म्हणजे पेज वगैरे करण्यासाठी.
हां, पेज करण्यासाठी परत ते एकदम चांगलं, एकदम म्हणजे स आपल्या प्रकृतीला चांगलं होतं ते सर्वात सर्वात भात.
बरोबर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पटणी,
पटणी. अच्छा.
असं जुन्या भाताची हे नावं आहेत. परत एक म्हाडीकुडा होता.
म्हाडीकुडा.
हां, म्हाडीकुडा.
हम्म.
आणि त्याच्यानंतर एक तुला सांगतो एक कुडा होता.
हां.
अशी भातं जुनी होती.
अच्छा.
हां,
वालय भात पाहिजे तुम्हाला, वालय वगैरे?
वालय वगैरे नाही भाताचे त्यात.
नाही, तो तिकडे सिंधुदुर्गामध्ये ते फेमस आहे, म्हणजे पहिलं जुनं भात बियाणं एकदम ते.
अच्छा, वालय म्हणून.
हां. तर तुम्ही आता जी बियाण्याची नावं घेतलीत ना, त्यातली आता किती आपल्याकडे आहेत अवेलेबल?
हो, आहे. नाही, कोणी शिल्लक आहेच नाही.
म्हणजे असं म्हणजे नवं करायला पण काही नाही आता.
नवा करायला मग आहेच नाही. नवं म्हणजे आपल्याला आता पेरायचं म्हटलं तरी पण तो उत्पन्न नाही आहे, असं आहे.
हां. बरोबर. नाही, उत्पन्नासाठी नव्हे, पण ते आरोग्याच्या दृष्टीने चांगलं होतं ते बियाणे आपली, त्याची
हो हो. आणि आरोग्यासाठी ती चांगली बियाणी होती.
चांगली होती.
आणि हे एक म्हणजे काय तुला सांगतो ना, आपला सोन भात होता ना तो, हां सोनपल भात, ते एकदम चांगलं म्हणजे प्रकृतीला म्हणजे आपल्या तब्येतीला एकदम असं शांत चांगलं होतं आणि रक्त वाढीव वगैरे किंवा पेज करणं हा हो आरोग्य
सोनपळ. हां. हं. हं. बरोबर. बरोबर. आरोग्याच्या दृष्टीने चांगलं होतं म्हणजे. आता काय झालं की आपलं उत्पन्न जास्त घेऊन म्हणजे त्याची आपली जी त्याच्यामध्ये पौष्टिकता होती भातामध्ये ती कुठेतरी कमी झाली आपलं आता.
हो, त्याच्यामुळे आता नवीनची भातामुळे काय थांबू शकत नाही.
हं. हो, तेच आहे.
आपण जास्त कमी केलं तरी ते थांबू शकत नाही, ताबडतोब लागून पीठ होतं, लागून म्हणजे भांबुरडा शिरतो, खराब होतं आहे, असं आहे ते नवीनची ह्याच्यामध्ये.
हं. बरोबर, लगेच ते खराब पण होतं. हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे आता शेती पण कमी करायला लागले, कारण ही एवढी भात शेती करून या त्याचा उपयोग होत नाही आहे असा
बरोबर. बरोबर, बरोबर. तर पूर्वी ना धान्य साठवून ठेवण्याच्या पद्धती कोणत्या कोण हां.
पद्धती होत्या. मग धान्य म्हणजे कमीत कमी माणसाकडे थोडाफार थोडाफार केला तरी पण वर्षाला पुरेल इतकं धान्य टिकत होतं.
हं. ते टिकवण्याच्या पद्धती कुठल्या होत्या सांगाल तुम्ही?
त्या टिकवण्याच्या पद्धती म्हणजे ही जुनी जी भाता होती पुराणी, ही टिकत होती वर्षानुवर्षाला.
हं. हं. मग ती टिकवायची कशी पद्धती म्हणजे?
टिकवायची म्हणजे आपण भांड्यात ठेवली गेली ना, भांड्यात ती राहायची.
हं. ते एक अ, पेंड्याचा असा गोल करून त्याला काय बोलतात ते?
पोळं, हां, ते पोळ्यामध्ये बांधून ठेवायचे आणि त्याच्यात ते पेंड्याच्या पोळ्यामध्ये एकदम सुरक्षित राहायचं, ते कुठल्या गोष्टीच्या प्रकारचं काही होणार नाही, असं आहे, काही होणार नाही असं आहे ते पोळं बांधून.
पोळं, हां. हां. सुरक्षित राहायचं आणि एकदम त्याला कुठल्याही प्रकारचं हं. बरोबर, बरोबर. अजून काय सांगाल तुम्ही जुन्या बियाणांबद्दल, जुन्या पद्धतींबद्दल?
बियाणे आता ती क त्या टायमाला नाचणीसुद्धा जुनी होती, काळपेरी, हां नाचणी आणि एक झाबरी म्हणून अशा दोन नाचणीची बियाणी होती.
हं. दास ना कालपेरी. अजून? अच्छा. हां.
ती पण आता ती क क जसं काही गाड्यामध्ये नाही राहिलेली नाही.
ती पण आता का काळाच्या ह्याच्यामध्ये सगळे गेले. बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्यातसुद्धा आता लहान मुलांना किंवा काही आपण मोठ्या माणसालासुद्धा ते सत्व किंवा भाकरी खाऊन या काय त्याचा उपयोग आता नाही आहे. नाही तर पूर्वी तो थोडाफार केला तर ह्या खतामुळे एकदम त्याची ही होत निघेल ना.
बरोबर. हं. पूर्वी खतं लोकं वापरायची का शेतामध्ये?
नाही, ती मच्छीची कुटी, हां मच्छीची कुटी आणायची, चेचायची आणि ती बारीक करून ठोंब्यामध्ये घालायची, ती नाचणी तयार, असं असायचं.
कुटी, हां. हां. बरोबर. आणि भाताला कुठलं खत वापरायचं?
<clears throat> ते त्या टायमाला भाताला काय आम्ही पूर्वी खत नव्हतं, त्या टायमाला मोठीचा मोठीचा चाळा तो आणून साकटून साकटून त्या चिखलामध्ये ह्या करायचा, टाकायचा चिखलमध्ये, आणि दोन दिवसांनी चिखल परत फिरवायला जायचा तेव्हा ते कुजला जातो, हां पाण्यामध्ये.
हां. हां. हं. हं. बरोबर. कुजलेलं असायचं. बरोबर. दुसरा एक गिरीपुष्पाचा पाला यायचा पहिला ना?
हां हां हो होय हां हो होय हो होय तो पण आता नाही सध्या, समजला.
तो बॉर्डरला असतो बघा, असा ह्याच्यासारखा कढीपत्त्यासारखा असतो तो, तो पण घालायचा. हं.
पण ते हे असं असताना सगळ्याच गोष्टी करायचं म्हटल्यानंतर आता ती पूर्वीची ज्या गेली, आता नवीनच्या ह्याच्यात ते भातं पण आता कमी करायला लागले, नाचणी पण कमी करायला लागले लोक, शेती करत नाही आणि ते धान्य जास्तीत जास्त दिवस काही टिकत नाही, असं आहे.
हम्म. बरोबर, ते झालं. तर यातून तुम्ही नवीनच्या पिढीला काय सांगाल आमच्यासारख्या युवकांना?
<coughs> तर आता तुमच्यासारख्या युवकांना काय शेतीची तुम्हाला ती त्यातलं ज्ञान कमी होत येणार आहे.
बरोबर.
पण पुढचं काय आहे, पुढच्या पिढीला म्हणजे आता नवीनच्या पिढीला फक्त शिक्षणाचा थोडा फायदा घेऊन काय नाही काहीतरी कुठच्या तरी व्यवहाराला सुरुवात करावी लागेल किंवा झाडं माडं लावली तर त्याचा फायदा घ्यावा लागेल असं.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर बरोबर. चालेल चालेल. तर हे सीताराम बाबा आहेत.
काय
तर तुमचे धन्यवाद खूप खूप माहिती सांगितल्याबद्दल.
<laughs>
जुन्या पिढीचे आमचे हे वरिष्ठ आहेत. चालेल, तुमची कुठं गेली तिकडे बघा.
हो हो चल.
चला आलो. हम्म.
हो
तर बाबा, मग आपण भातात आणि नाचणीचं बघितलेलं.
हो हो.
तर याच्या या पाच वर्षापूर्वी ना लोक तीळ करायचं, गोळा तीळ करायचं, कुळीत करायचे, तुर तुरी तुरीच्या शेंगा पण करायचे.
हम्म, हम्म. पूर्वीच्या काय हो, ते म्हणजे काय, पूर्वीची तूर म्हणजे ही सरकारी तूर होईना नाही, गावठी तूर होय, अलसुंदा होय, चवळी, हां, तूर चवळी, तेल काढायचा, लांबडा तेल अजून थोडा थोडा करतायत लोक.
ते आता कुठे गेलं? हम्म. हा, अलसुंदा व्हायचा. हम्म. लोक तीळ पण करायची ती. करतायत काय?
हा नाही नाही, थोडा थोडा करतात, म्हणजे कोण कोण करतात, असं सर्वच नाही करत आहे.
पण दोन वर्षात दिसा ना कुठे एवढा तो. हम्म. बरोबर.
तील आणि गोळा तेल पण तो आता क करतच नाही, त्याला ट त्याच्यावर कीड पडते पडते मग म्हटल्यानंतर तो पण खराब होत चाललेला आहे, म्हणून तो गोळा तेल होत नाही, असं आहे.
हम्म. कीड पडते. हम्म. बरोबर. को
अशा गवार बिवार तूर वगैरे करायचे, अलसुंदा कुळीत, कुळीतसुद्धा करायचा, पण कुळीत आता कुळीत तूर वगैरे अलसुंदा वगैरे आता वानर जास्त पिसाळलेला आहे, वानर सेना जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे काहीच होत नाही.
कोळीत कोळीत पण करायचं. हम्म. हम्म. वा- वानर काय ठेवतच नाही आपल्याकडे.
उडीद हां तो सुद्धा करत होते, पण ते आता वानर ठेवत नाही, त्याच्यामुळे काय लोकांनी सोडून टाकला करायचा, असं आहे.
उडीद पण करायचे. हां. हम्म. बरोबर, तेच.
बाकी बाकी आता काय नाही, शेतीच्या हां शेतीची कामात म्हणजे काय करायला पाहिजे, करून मेहनत मिळत नाही.
खरं खरं तर हे करायला पाहिजे. हा, तेच. वरी एक होती वरी. जिच्या
वरी वरी करतो पण ती आता ती ठेवत नाही, ही जनावरं जास्त वाढलेली.
हम्म. वरीचे आंबील मस्त होते.
हो, आंबील मस्त होते आणि तेजश्री खायला पोट भरून.
हम्म.
हां,
बरोबर. सगळं आता हळूहळू ना कमी कमी होत चाललं सगळं.
कमी होत चाललं, कमी करत चालले लोक आणि माणसाला सुद्धा आता होत नाही, नेहमी आजारपणा होत चाललेला आहे.
हम्म. त्याच्यामुळे सगळं आजारपणा होतोय.
हम्म.
बाहेरचं खाणं जास्त.
जास्त असं गावठी गावठी म्हणून आता सगळं बाजारीच होत चाललं आहे.
आपला गावठी गावठी म्हणून सगळं ते आता गावठी सगळं सोड. हो तेच.
हम्म.
आणि ते आरोग्याला हानिकारक आहे, पण आता कळणार नाही ते दुष्परिणाम थोड्या वर्षांनी कळतील म्हणजे.
हम्म. ओ त्या फळां दुश्मन हे तुम्हाला आता ते पुढच्या पिढीला हे आहे.
हम्म. ज्यावेळेस तुमचा हा व्हिडिओ बघतील ना तेव्हा त्यांना कळेल की बाबा आपल्याला करायला पाहिजे होतं. <chuckles>
<laughs> असं आहे.
हम्म. हो. ते फोर्टिफाईड तांदूळ तो. हम्म.
फोर्टी फाय तांदूळ तो म्हणजे ह्या नाही प्लास्टिकसारखा.
हम्म. प्लास्टिक नव्हे ते. हलका असतो हा.
हम्म.
<chuckles> सध्या माणसाचं जीवन हलकं आलेलं आहे. <chuckles> काय सांगता येत नाही.
हलका आलेला आहे आणि सांगता येत नाही. तांदूळ म्हणजे काय, हा तांदूळ आता मोदी सरकार देत आहे, ह्या तांदळामध्ये सुद्धा फार भेल सारखा आहे.
हम्म. हम्म.
उलट आपण भिजत टाकल्यानंतर तो तांदूळ वरचे वर येतो, मग तरंगतो असा आहे.
तरंगतो. बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये हलकेपणा जास्त आहे, म्हणजे त्याच्यावर संतुलन जाऊ नाही ते जरा तेच.
जास्त म्हणजे त्याला जीवनसत्व नाही आहे त्याच्यामध्ये. हम्म.
पण कसं फुकटचा भेटतो म्हणून कसं आता घेतोय.
आपला घे घे लोक आणतायत, काय करतात आहे.
आणि शेती वसड पडत निघाली आपली.
हम्म. हे मोदी सरकार देत आहे, त्याच्यामुळे शेती लोकांनी सोडीत निघाली.
अजून थोड्या वर्षांनी अशी वेळ येईल की सगळं बंद आलं ना की परत जे आपले जे कुरव्याला सोडलेली आहे लोकांनी.
हम्म.
<chuckles>
ती परत करावी लागेल.
तेच ना, तसं राहणार आहे.
म्हणजे काय केली तर ठीक, नाही तर नाही करणार, नाही करणार.
हम्म.
म्हणजे तो माणूस काय पायरा गोकमा कोण आता इथं असं नाही, हे काय शेती नाही केलं तर पायऱ्यावर गोकमा कोण करणार, कुठलं मिळणार, रोजीरोटी कशी मिळणार, मिळू शकत नाही रोजीरोटी, कारण सर्वच सोडल्यानंतर रोजीरोटी कशी मिळणार.
हम्म. बरोबर. हम्म. तेच तर. पूर्वी लोकांच्या गोट्यात गुरा किती होती?
हम्म.
गोठा भरलेला.
पूर्वी गोट्यामध्ये वीस पंचवीस <clears throat> वीस एक, काय काय लोकांकडे दहा, कोणाकडे पंधरा, तर त्याच्यातली आता दोन सुद्धा गोट्यामध्ये नाही.
मग. हम्म. गो गोठ्यात रिकामी काय काय झालं.
हम्म. अशा रीतीने हे चालू आहे, काय करणार.
हम्म.